असणारा कार्यकाल ज्यांच्या अथक प्रयत्नातून तो 11 महिन्यांपर्यंत गेला आणि 11 महिन्यांपर्यंत जात असताना ज्या व्यक्तीनं कधी आपलं कुटुंब पाहिलं नाही, त्या ठिकाणी कधी पाऊस पाहिला नाही, कधी ऊन पाहिलं नाही, सतत पायाला त्या ठिकाणी भिंगरी बांधून ज्याला आपण म्हणतो, सतत प्रशिक्षणार्थ्यांचा विकास कसा होईल, सतत प्रशिक्षणार्थ्यांना रोजगार कायमस्वरूपी कसा मिळेल यासाठी प्रयत्नशील असणारे सर्व महाराष्ट्रातील 1,34,000 युवा प्रशिक्षणार्थ्यांचं आराध्य दैवत म्हणेल, हृदयस्थान म्हणेल, सन्माननीय बालाजी पाटील चाकूरकर साहेबांचं या ठिकाणी मी छत्रपती संभाजीनगरात या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आणि निश्चितच मी म्हणेल की या ठिकाणी शासनाशी भांडत असताना मग त्या ठिकाणी काय काय करावं लागतं हे जर कुणाला त्या ठिकाणी उदाहरण बघायचं असेल तर ते उदाहरण म्हणजे आमचे सन्माननीय बालाजी पाटील चाकूरकर साहेब. याचं कारण मी म्हणेल की बघा, 6 महिन्यांचा असणारा कार्यकाल जेव्हा संपणार आहे आणि सर्व युवा प्रशिक्षणार्थी या ठिकाणी बेरोजगार होणार आहेत असं ज्यांना कळाल्यानंतर ज्यांना खऱ्या अर्थानं त्या प्रशिक्षणार्थ्यांच्या बद्दल कळवळा तयार झाला आणि कळवळा तयार झाल्यानंतर त्या ठिकाणी आझाद मैदानासारख्या ठिकाणी ज्यांनी येऊन सर्वात प्रथम आवाज कोणी उठवला असेल तर ते म्हणजे आमचे बालाजी पाटील चाकूरकर साहेब. मी निश्चित सांगेल की दररोज बालाजी पाटील चाकूरकर साहेब या ठिकाणी दररोज गुरुजन सारख्या चॅनलवरती, विविध चॅनलवरती दररोज 2-2, 3-3, 4-4 तास प्रशिक्षणार्थ्यांच्या हिताचं बोलत असतात, प्रशिक्षणार्थ्यांना मार्गदर्शन करत असतात आणि सरळ सहज कोणत्याही प्रशिक्षणार्थ्यांना साहेबांना फोन केला तर त्या ठिकाणी एका फोन कॉल्सवर त्या ठिकाणी प्रत्येकाला उत्तर त्या ठिकाणी दिलेलं असतं. त्या ठिकाणी पगाराचा लढा असेल की या प्रशिक्षणार्थ्यांना असणारं जे 6,000चं, 8,000चं, 10,000चं मानधन ज्या वेळेला वेळेवरती मिळत नव्हतं ते वेळेवरती मिळावं यासाठी ज्या माणसानं सर्वप्रथम लढा उभारला ते म्हणजे आमचे सन्माननीय बालाजी पाटील चाकूरकर साहेब या ठिकाणी आलेले आहेत. सर्व या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर युवा प्रशिक्षणार्थ्यांच्या वतीनं या ठिकाणी मी त्यांचं सर्वप्रथम आपल्या या शहरात सर्वप्रथम पुन्हा एकदा स्वागत करतो. निश्चितच साहेब, छत्रपती संभाजीनगर शहरातील सर्व युवा प्रशिक्षणार्थी तुमच्या मार्गदर्शनानं, तुमच्या ज्या काही आदेशानं 100% तुमच्या त्या सांगितलेल्या मार्गावरती चालतील आणि हा लढा या ठिकाणी तुमच्या मार्गदर्शनानं 100% यशस्वी होईल असा या ठिकाणी विश्वास मला आणि आमच्या सर्व प्रशिक्षणार्थ्यांना आहे. पुन्हा एकदा या ठिकाणी तुमच्या या छत्रपती संभाजीनगरात झालेल्या आगमनासाठी सर्वप्रथम पुन्हा एकदा तुमचं या ठिकाणी खूप खूप सहर्ष स्वागतही करतो आणि आतापर्यंत जो लढा दिला त्या लढ्यातून आम्हाला 100% विश्वास आहे की बालाजी पाटील चाकूरकर साहेब या ठिकाणी युवा प्रशिक्षणार्थ्यांच्या या ठिकाणी न्याय हक्कासाठी लढता लढता प्रत्येक युवा प्रशिक्षणार्थ्याला या ठिकाणी रोजगाराची माळ त्या ठिकाणी घातल्याशिवाय राहणार नाही, हा प्रत्येक युवा प्रशिक्षणार्थ्याच्या मनात असलेला 100% विश्वास आहे आणि त्या विश्वासानेच साहेब आम्ही तुमच्या सोबत आहोत अशी पुन्हा एकदा ग्वाही आपणास देतो आणि पुन्हा एकदा साहेबांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो आणि खूप खूप धन्यवाद देतो. थांबतो.